नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता खूप सारे रहस्य उलगडताना दिसणार आहे आणि ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की जयंत आणि जान्हवी एका फंक्शनसाठी चाललेले असतात. त्यानंतर रस्त्यामध्ये ललिता म्हणजेच विश्वाची आई रस्त्याने चालत चाललेली असते. जयंतचं लक्ष तिच्याकडे जातं. जयंतचं लक्ष तिच्याकडे गेल्यानंतर तो तिला हाक मारतो आणि तिच्या मागे पळत जातो. त्यानंतर जयंतला बघून तीसुद्धा खूप खुश होते. जयंत लगेच ललिताच्या खूप आदराने पाया पडतो आणि ललिता मग जयंतला आपल्या मिठीमध्ये घेते. त्यानंतर ते दोघं अगदी खूप प्रेमाने बोलत असतात. त्यानंतर जयंत ललिताला घरी येण्याचा आग्रह करतो. तर तुम तुम्हाला मी कुठे सोडायचं आहे तिथे सोडतो असं म्हणून जयंत आता ललिताला आपल्या गाडीमध्ये घेऊन येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि जान्हवी गाडीतच बसलेली असते. आता यावरून असं लक्षात येतं आहे की जयंत खूप जवळ जयंतचं खूप जवळचं नातं आहे लीला ललिताशी आणि ललितालाचाच मुलगा विश्वा असतो. म्हणजे जयंत आणि विश्वा हे बालपणीचे मित्र असू शकतात, खूप जिवलग, आणि याचा उलगडा आपल्याला आता येणाऱ्या भागांमध्ये होणार आहे.